हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी Varsharani Chaudhari, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर जवळजवळ चार पाच दिवसानंतर आज जरा पाऊस फटकलाय, म्हणजे पाऊस आला नाही आज दिवसभर आला नाही, नाहीतर बारीक झिमझिम येत राहायची. मोठा पाऊस तर एक पण नाही झालाय की शेतांमधून पाणी निघले ना, काय ते ओढे भरलेत, ओढे वाहिलेत, विहिरी भरल्यात, असा पाऊस एक पण नाही झाला. पण झिमझिम पाऊस रोज चालू होता. चार पाच दिवस थैमान घातलं होतं त्या झिमझिम पावसाने, शेतात यायलाच वेळ मिळत नसायचा. तर आपलं गवत काढायचं अर्ध राहिलं होतं. तर तुम्हाला दाखवते आता ज्या शेतातलं गवत काढलं होतं ना, ज्या मकातलं, ती मका कशी आली आणि ज्याच्यातलं राहिलं होतं गवत काढायचं आपलं, दिंडीच्या नादात म्हणा, घरच्या कामांच्या नादात, ह्या पावसामुळं असं ज्या मकातलं राहिलं होतं ना एक सारा मकाचा, तर ती मका कशी आली चांगली, ज्याच्यातलं नुसतं कोळपून काढलंय आपण, ती मका कशी बघा जरा. ही बघा, ही जी मका आहे ना इकडची पिवळी चुटूक पडली ही मका, तर ही मका आहे बिना कोळपलेली. आणि ही बघा कसली काळोखी आली या मकाला, कोळपले ह्यातलं सगळं गवत नाही निघले बघा, गवत आहे खाली, तरी पण ही मका कशी आली, एकदम काळोखी आली तिला. आणि युरिया घातलाय बरं का, सगळ्या मकाला घातलाय, ह्या मकाला पण घातलाय, तिकडच्या मकाला पण घातलाय, पण असा फरक आहे ना. उगाच म्हणत नाहीत हात फिरे तिथे लक्ष्मी ठरे, हो ना. तर ते बघा कसं हाल झाले मकाच्या इथल्या. आणि ना उडीद तर कोळपायचाच राहिला हो, उडीद कोळपायच्या आधीच पाऊस आला ना, उडदातलं गवतच काढायला मिळत नसायचं, उडदातलं गवत तसंच राहिलं काढायचं. काय झाली असेल अवस्था काय माहिती. या मकाच्या वरच्याच रानात ही मका आहे ना, ह्याच्या वरच्या रानामध्येच आहे उडीद आपला. तर तिथं बघते आता जाऊन काय झालंय उडदाचं ते. सगळ्यांच्याच रानात ह्या वर्षी तण आहे. हा बघा आपला उडीद, ही कसं तरी दुपारपर्यंत दुपारपर्यंत इथं कोळपलेलं आहे आम्ही थोडं, आणि इकडच्या बाजूचं राहिलंय कोळपायचं, त्या बाजूचं. तिकडे बघा किती गवत आहे, तरी जास्त दाट दाट जागेवरचं गवत काढलं होतं येऊन मध्ये मध्ये. इकडे कोळपलेलं जरा बरं दिसतंय, कोळपून सगळं गवत निघत नाही, बेजीतलं गवत काढायला लागतंय. मामांजी चालले घरी. तर तुम्हाला दाखवते, गेल्या वर्षी हुलगा होता त्या रानामध्ये, ते रान खाली राहिलं होतं, तर त्या हुलग्याच्या रानात काय झालंय बघा. ही बघा उड हुलग्याचा पाटा कसं काय गवत आहे ह्याच्यात. चला आता निघावं घरी. सासूबाईंची मिरची कशी आली बघते जरा.
हा,
येडं वाकडे का सासूबाई बघा करते तरी पण येवळते आमची.
काय करावा काय ना गुडघ्याने ग.
कसली मस्त कोथिंबीर आली, बघितलं की वाटतंय भाजीला काढून न्यावी ह्यातली.
नियाजा बाया नियाजा खा.
सगळं लावले अजून, भेंडी लावली, वांगी लावली, गवार लावली, मिरच्या, कोथिंबीर, कांदा टाकलाय त्यातच, अजून शेपू, चुका, पालक. इकडे दोडक्याचा वेल आलाय.
आंबा
कुठे आंबा? हा आंबा, आंबा मनाने आलाय का लावलाय?
हं?
लावलेला असा आलाय वे. मी म्हणले मोठी मोठी रोपं आणली असते ना तुम्ही. ह्यांची मका लय भारी हल्ली तुमची.
कोणाची? होय.
आमचं पलीकडचं बघितलं का पाटा कसा झालाय ती?
तुमच्या मका इथे आमच्या वरल्या कोपऱ्याला बघ की जाऊन.
कोळपायचं राहिलेला, कोळपायचा राहिलेला पाटा पिवळा चुटूक पडलाय.
आणि वरल्या कोपऱ्याला इतका नसतं ना या. आणि तिथली मका आमची कसं झाली पण
गवत आवर ना हो, पाऊसच येतोय, पाऊस काम करून देईना रानातलं, काय करावं. आज उगा उघडी पै म्हणून काय वाटलं नाही याला. अगं बाई ग, <laughs> इकडं सोनीच्या रानातलं बी गवत काढती सोनी, तरी बी कुठवर आले.
काढते काय काढते काय
हा खाली गवत काढती.
कुठं?
सगळं शिवार कसं हिरवगार दिसतंय एकदम. उन्हाळ्यात रानांमध्ये बघू वाटत नाही असल्या, सगळीकडे मातीच माती दिसती. पावसाळ्याचं काय माशी हिरवी रानं राहिली पाहिजेत आत्या, हाय का नाही?
काय राहते
आत्या कांदा कधी लावायचा आहे मग आता?
कांदा पोळ्या दिवशी टाकायचा म्हणून पोळ्या. आता काय नाही वाटत जाऊन टाकायचं बघते बघ आता. काय ना मग पंधरा ऑगस्ट का वाजते
अजून तीन आठवडं. भुईमुग काढायचं चालू आहे काय तिकडे शिंदवायचा?
कोण म्हणलं
करते की काहीतरी तिथं
तिकडं पुढं बहिणू गाव येतो बहिणू गायला इथं शिंदबाय तिकडं ते ही करती या तुरीतलं गवत काढतात बाया.
तुरीतलं गवत काढत असेल.
वर तर राणे उठत राहिले असं कॅनपाट झालंय म्हणते बाई वाईट लागायला या.
आम्हाला तर कॅनपटाचा विचारच नका. कुठं कुठं बी बघन तिकडे कॅनपटच आहे आमच्या रानात.
तुमच्या ते वरच्याकडला कॅनपाट या त्याकडे कुठं कॅनपाट या एक पात येवाची होईन मग सांगता येत नाही मला कॅनपाट या उरकत नाही काय करावं बाई.
कॅनपट तर उरकतच नाही वे आत्या.
मग बघा बघितलं म्हणलं काय बाई नवरा आमचा कुशाल मला घरी बसू द्या ते नानाची गेली.
आम्हाला तर आरीच पाडलं त्या कॅनपटाने. चला तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. छोटीशी क्लिप घेतली, तुम्हाला शेतातलं पीक दाखवलं. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, जय महाराष्ट्र.